श्रीमंत सावकार आणि म्हातारी. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एक श्रीमंत सावकार होता. त्याच्याकडे अलोट संपत्ती होती. पुढील 7 पिढ्या जरी बसून खाल्ल्या तरी संपणार नाही एवढी संपत्ती त्यानं मिळवली होती. तरी पण हा सावकार सुखी नव्हता. त्याच्या मनात काहीतरी विवंचना होती. त्यामुळे त्याला रात्रभर झोप यायची नाही. त्यामुळे खऱ्या सुखाला तो वंचित झाला होता. त्यानं प्रत्येकाला विचारलं, मी काय करू म्हणजे या विवंचनेतून मी सुटेन आणि मला सुखाची झोप लागेल. तेव्हा त्याला कुणीतरी सांगितलं, तू रानात राहणाऱ्या संतांना शरण जा, म्हणजेच संतच यातून तुला सोडवतील. श्रीमंत सावकार संतांच्या शोधार्थ निघाला. वाटेत एका झाडाखाली एक साधू महाराज बसले होते. त्यांना नमस्कार करून श्रीमंत म्हणाला, महाराज, मला काहीही कमी नाही. पुढील 7 पिढ्या बसून खातील एवढं मिळवलं आहे, तरी मी सुखी नाही. एक विवंचना मला झोप येऊ देत नाही, त्यामुळे मी सुखी नाही. साधू महाराज म्हणाले, आपली विवंचना काय आहे ते सांगा, म्हणजे त्यातून कसे सुटायचे ते मी सांगतो. श्रीमंत सावकार म्हणाला, महाराज, तसं म्हणाल तर मला काहीही कमी नाही, पण एकच दुःख आहे आणि ते म्हणजे माझ्या 8व्या पिढीचं काय होईल, कारण मी 7 पिढ्यांचं कमवून ठेवलं आहे. चिंता आहे ती 8व्या पिढीची. आता साधू महाराज हसले आणि म्हणाले, काळजी करू नकोस, मी तुला यातून सोडवतो. साधू महाराजांनी त्याला 1 किलोभर तांदळाची पिशवी दिली आणि सांगितले, त्या डोंगरावर एक म्हातारी एका झोपडीत राहते, तिला हे तांदूळ देऊन ये, म्हणजेच मी तुला तुझ्या विवंचनेतून मुक्त करतो. आता तांदूळ घेऊन श्रीमंत सावकार म्हातारीच्या झोपडीत आला. ज्या झोपडीला दारसुद्धा नव्हतं. ती भगवंताच्या भजनात दंग होती. तिची भावसमाधी लागली होती. श्रीमंताच्या पायाच्या आवाजानं आजीची भावसमाधी भंग झाली. तिनं वर बघितलं आणि म्हणाली, का आलास बाबा? तो म्हणाला, म्हातारे, तुला तांदूळ द्यायला आलो आहे, हे घे, मग मी जातो. त्यावर ती म्हणाली, मी तुला तांदूळ मागितले होते का? तुझ्यासमोर हात पसरला होता का? नाही ना, मग का आणलेस तांदूळ? ही पिशवी उचल आणि चालायला लाग.
तेव्हा तो म्हणाला, मला त्या झाडाखाली बसलेल्या साधूनं पाठवलं आहे, म्हणून मी आलोय. त्यावर ती म्हातारी म्हणाली, त्या साधूला जाऊन सांग की अजून 2 दिवस पुरतील एवढे तांदूळ माझ्या झोपडीत आहेत. आता सावकारानं थोडा वेळ विचार केला आणि तो म्हणाला, म्हातारे, तिसऱ्या दिवसाला होतील, राहू दे. तेव्हा ती म्हणाली, माझ्या तिसऱ्या दिवसाची चिंता तुला नको आणि त्या साधूलाही नको. त्याला सांग, माझ्या तिसऱ्या दिवसाच्या तांदळाची चिंता मी ज्याच्यावर सर्वस्वाचा भार टाकून या निर्जन स्थळी भजन करत बसली आहे त्याला आहे. हे ऐकून सावकार पिशवी घेऊन परत आला आणि साधूसमोर पिशवी ठेवून निघाला. साधूनं त्याला हाक मारली, अरे, विवंचना घेऊन आला होतास, मी तुला यातून सोडवणार आहे. सावकार खाली मान घालून म्हणाला, महाराज, मला उत्तर मिळालं. तिसऱ्या दिवसाच्या तांदळाची चिंता न करणारी म्हातारी जेवढी सुखी आहे तेवढा मी महामूर्ख दुःखी आहे. सुख कशात आहे हेच मला कळलं नाही. मी 7 पिढ्यांसाठी केलं आहे, पण 8व्या पिढीचं काय हा विचार मी करून दुःखी होतो. तर सुख समाधानात आहे आणि हे समाधान बाजारात विकत मिळत नाही, ते भगवंतांच्या भजनानेच मिळतं. भोजनात सुख नसून भजनात सुख आहे. आमच्या जीवनातील भजन नाहीसे झाले आणि आम्ही भोजनाला प्राधान्य दिले, म्हणून आम्ही दुःखी आहोत. म्हणूनच आपल्यासमोर जे आहे त्यात समाधान मानायला शिका आणि आपलं जीवन आनंदाने जगा. जो जन्माला आला आहे त्याच्या दाण्यापाण्याचा प्रश्न भगवंत सोडवणारच आहे. मग त्याची चिंता करणारे तुम्ही आम्ही कोण? म्हणून जे जीवन वाट्याला आला.